धर्म चित्तामध्ये साठवा. आता गंमत अशी झाली, लोकांनी धर्म जातीमध्ये वाटून घेतलाय साहेब. हा, यांनी म्हणावं ह्या जातीचा, त्यांनी म्हणावं त्या जातीचा. ए बाबा असं करू नका. मी तरी असा महाराज आहे, मी इथं राजकारणाच्या गोष्टी अजिबात सांगत नाही. पहिली गोष्ट, अरे आपण सगळे भाऊ भाऊच आहोत ना, आपण वेगळे आहोत का? धर्म जातीमध्ये वाटू नका काका दादा. सगळ्यात मोठा धर्म तो आहे, त्याचं नाव आहे मानवता धर्म, तो जपला पाहिजे आज. अरे माणसाला माणसाची गरज आहे. कोणी भुकेने व्याकुळ असेल त्याला दोन घास खाऊ घाला, तहानेने व्याकुळ असेल त्याला पाणी पाजवा. मानवता धर्म जपण्याची गरज आहे. तुम्ही खेडला गेलात बरं का साहेब, उन्हाळ्याचे दिवस आहे आप्पा, खेडला तुम्ही गेलात, त्या बसस्टँडपाशी खेडच्या समोरच एक कोपऱ्यामध्ये तिथं रसवंती गृह आहे. कडक ऊन पडलेला आहे, चैत्र महिना आहे. मानवता धर्म सांगतो मी तुम्हाला सज्जनो, आहे का साहेब? परमेश्वराची कृपा तुमच्यावरती झाली, खूप गडगंज श्रीमंती तुमच्याकडे मिळाली, खूप पैसा कमावला हो तुम्ही, देवाने दिलंय तुम्हाला, तुमच्या पोटापुरतं खूप दिलंय. कडक ऊन पडलेलं आहे आणि त्या रसवंती गृहामध्ये साहेब तुम्ही रस पिताय, बर्फ टाकलेला आहे, थोडं मीठ टाकून रस पिताय. एवढ्यात तुम्ही रस पित असताना त्या बसस्टँडवर एक भीक मागणारी बाई, केस विरखटलेले हो साहेब तिचे, दोन लेकरं आहे, मोठं गाथोडं आहे, काखेमध्ये लेकरू आहे, फाटके कपडे, फाटकी साडी आहे त्या माय माऊलीच्या अंगावरती. तुम्ही रस पिताय, ते लहान लहान लेकरं तुमच्या तोंडाकडं पाहतात आणि जीभ बाहेर काढतात आणि अशी होटाच्या समोर फिरवतात. का फिरवता माहिती आहे का? कडक ऊन पडलेलं आहे, त्यांना रस प्यावा वाटतो रसवंती गृहावर, पण महाराज खिशामध्ये पैसा नाही. आई बसस्टँडवरती भीक मागते. मागचा पुढचा विचार करू नका, 100ची नोट खिशातनं काढा आणि त्या रसवंती गृहावाल्याला दिला, ए बाबा यांना दोन दोन ग्लास रस पाजव. एवढ्या कडक उन्हात त्या लहान लहान लेकराचा, त्या माय माऊलीचा आत्मा तृप्त करणे म्हणजे मानवता धर्म जोपासणे. हे जोपासलं पाहिजे. धर्म आपलासा करा. तुकोबाराय म्हणतात आम्ही धर्माचं पालन केलं आणि पाखंडी लोक
धर्माचे पालन पालन धर्माचे पालन हो
धर्माचे पालन हो टाळी वाजवा.
धर्माचे पालन पालन धर्माचे पालन,
धर्माचे पालन, ओ धर्माचे पालन,
करणे पाखंड खंडन, करणे पाखंड खंडन, हेची आम्हा करणे काम, हेची आम्हा करणे काम.
ओ करणे पाखंड खंडन, करणे पाखंड खंडन, हेची आम्हा करणे काम, हेची आम्हा करणे काम,
करणे काम.
वा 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 वा. धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, हेच आम्हा करणे काम, बीज वाढवावेत नाम. धर्माचं पालन केलं पाहिजे आणि पाखंडी लोकांचं खंडन केलं पाहिजे. ऐका, पण धर्माचं पालन करत असताना बसलेले मंडळी आपल्याला वेगवेगळ्या कॅटेगरीचे लोक दिसतात, वेगवेगळे लोक दिसतात. या समाजाकडे दृष्टी फेकल्यावर सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे लोक दिसतात. प्रामुख्याने चार प्रकारचे लोक सांगतो मी तुम्हाला, ऐका. एक पामर आहे, दोन विषयी आहे, तीन जिज्ञासू आहे आणि चार मुक्त आहे. विठाला विठाला विठाला
विठाला.
हो, एक पामर कोणाला म्हणावं, विषयी कोणाला म्हणावं, जिज्ञासू कोणाला म्हणावं आणि मुक्त कोणाला म्हणावं. आता ऐका, जर लक्ष देऊन ऐका बरं का. पामर कोणाला म्हणावं? जो स्वतः करता जगतो त्याला पामर म्हणावं. जो कुटुंबाकरता जगतो त्याला विषयी म्हणावं. जो देवाकरता जगतो त्याला जिज्ञासू म्हणावं आणि जो समाजाकरता जगतो त्याला मुक्त म्हणावं. नाही समजलं? अजून सोपं करून सांगतो, त्याचं काय एवढं अवघड आहे. ज्याला कुठलं खायला आवडतं आणि कुठलं प्यायला आवडतं त्याला पामर म्हणतात. ज्याला घरचं खायला आवडतं त्याला विषयी म्हणतात. ज्याला चार घर मधुकरी मागून खायला आवडती त्याला जिज्ञासू म्हणतात. आणि कुठलं खाल्लं आणि कुठलं पेलं त्याच्या अंतकरणावर तीळ मात्र फरक पडत नाही, त्याला मुक्त म्हणतात. मराठवाडा भूषण रंगनाथ गुरुजी परभणीकर फार गोड सांगायचे बरं का. ज्याला एक नंबरचा पैसा आवडतो आणि ज्याला दोन नंबरचा पैसा आवडतो त्याला पामर म्हणतात. ज्याला नोकरीचा पैसा आवडतो त्याला विषय म्हणतात. पैशात चित्त लागत नाही त्याला जिज्ञासू म्हणतात. पैसा आला काय आणि गेला काय त्याला काहीच वाटत नाही, त्याला मुक्त म्हणतात.
अजून सांगू का? हा बरं सांगतो एकदा शेवटचं. हा. ज्याला आपली बायको सोडून दुसरी स्त्री आवडते त्याला पामर म्हणतात. ज्याला आपलीच बायको आवडते त्याला विषयी म्हणतात. ज्याला देव आवडतो त्याला जिज्ञासू म्हणतात. आवडच राहिली नाही त्याला मुक्त म्हणतात. वेगवेगळ्या प्रकारचे लोक पाहायला मिळाले.